H M Ghatmatha news.
भडकेवाडी येथील निरंकारी भक्ताचा प्रामाणिकपणा, रस्त्यावर सापडलेले पैशाचे पाकिट जसेच्या तसे केले परत. खानापूर तालुक्यातील भडकेवाडी येथील ही घटना आहे. निरंकारी भक्त संजय शेंडगे हे भडकेवाडी गावचे लोकनियुक्त सरपंच आहेत आणि ते काही कामानिमित्त खानापूर येथे निघाले होते. रस्त्यावरून जात असताना रस्त्याच्या बाजूला एक पैशाने भरलेले पाकिट सापडले. त्यामध्ये जवळपास नऊ हजार इतकी रक्कम आणि Aadhaar card, licence, A T M card इत्यादी महत्त्वाची कागदपत्रे होती. त्यांनी पाकिटमधून मिळालेल्या लायसन्सद्वारे सदर व्यक्तीचा शोध घेऊन त्यांचा मोबाईल नंबर मिळवला. इकडे पाकिट हरवलेला व्यक्ती हताश होऊन बसला होता. त्याचे घरचेही चिंताग्रस्त झालेले होते, कारण खेडेगावातील त्या व्यक्तीचे रोज कामाला गेल्याशिवाय घर परिवाराचे पोट भरत नव्हते. हातावरचे पोट अशातच पाकिट हरवल्याने त्यांचा परिवार दुःखी होऊन बसलेला होता. या घटनेने त्याला परिवाराकडूनही बोलणे खावे लागले. एवढ्यातच संजय शेंडगे यांचा त्यांना फोन आला आणि सांगितले की काळजी करू नका, आपले पाकिट मला सापडले आहे, या ठिकाणी येऊन घेऊन जावा. त्यांचे मन आनंदाने भरून वाहू लागले. परंतु मनामध्ये एक विचार आला, आपले पाकिट सापडले हे खरे, परंतु त्यामध्ये नऊ हजार रुपये असतील का? परंतु तसेच धाडस करून ती व्यक्ती संजय शेंडगे यांच्या घरी गेली. शेंडगे यांनी त्यांना घरामध्ये बोलावून त्यांचा चहापान केला व सापडलेले पाकिट पैशासह जसेच्या तसे दिले. त्यांनी ते उघडून पाहिले तर पैसे व कागदपत्रे जसेच्या तसे त्यामध्ये होते. ते पाहून ती व्यक्ती एवढी भावनिक झाली आणि म्हणाली की दुसरे कोणी असते तर मला हे पाकिट मिळाले नसते. जगामध्ये तुमच्यासारखे प्रामाणिकपणाने राहणारे फारच कमी लोक आहेत वगैरे बोलून त्यांचे आभार मानले. त्यांनी आदर सत्कार भाव पाहून त्यांना बोलू लागला, एवढा प्रामाणिकपणा, वक्तशीरपणा आपल्यामध्ये आणि आपल्या परिवारामध्ये कसा काय आला हे मला जाणायचे आहे. त्यांचे हे बोलणे ऐकून संजय शेंडगे म्हणाले की ज्याची वस्तू त्याची समजा, काम नसे तक्रारीचे, सारा संसार एक परिवार. या निरंकारी सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या शिकवणीमुळे आमच्यामध्ये हा प्रामाणिकपणा आला आहे. व्यक्तीलाही याबद्दल खूप कौतुक वाटले आणि आज समाजाला निरंकारी मंडळाच्या शिकवणीची गरज आहे. सर्वांनी हे आचरणात आणले पाहिजे, तरच मानव सर्वांशी प्रेमाने, एकोप्याने आणि बंधुभावनेने राहतील अशी आशा व्यक्त केली. तसेच निरंकारी मंडळाचे आभार मानले.
H M Ghatmatha news.